हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी आज राजाराम तलावाजवळच्या शासकीय गोदामात सुरू होती. त्यावेळी पोलिसांना बसण्यासाठी आणि भोजनासाठी तलावाच्या बाजूला एक मंडप उभारला होता. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास हा मंडप अचानक कोसळला. त्यावेळी मंडपाखाली पस्तीस ते चाळीस कर्मचारी बसले होते. त्यांच्या अंगावर मंडप कोसळल्यानं तीन पोलीस कर्मचारी जखमी झाले. त्यानंतर त्या जखमींना ताबडतोब पोलीस गाडीतून राजारामपुरीतील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
Kolhapur आतील राजाराम तलावाजवळच्या शासकीय गोदामात आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी मतमोजणी सुरू होती. मतमोजणी केंद्राच्या बाहेरील बाजूस पोलीस कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी आणि भोजनासाठी एक मंडप उभारला होता. आज दुपारी दोनच्या सुमारास अचानक हा मंडप कोसळला. त्यामुळे मंडपाचे लोखंडी बार आणि पत्रे अंगावर पडल्यानं हवालदार शीतल लाड, महिला पोलीस शिपाई शुभांगी वाघमारे आणि कॉन्स्टेबल महेश शिंदे हे तिघे जण जखमी झाले. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे हे तातडीनं घटनास्थळी आले. त्यांनी जखमींना पोलीस गाडीतून राजारामपुरीतील खासगी रुग्णालयात दाखल केलं. जिल्हा प्रशासनानं एका कंत्राटदाराला मंडप उभारण्याचं काम दिलं होतं. त्याच्या गाफीलपणामुळे हा अपघात घडल्याची चर्चा सुरू होती.